चक्रवाढ व्याज माफी. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी ॲडव्होकेट महेश काबरा. आजचा विषय आहे लॉकडाऊन कालावधीतील व्याज माफी. कारण लॉकडाऊन काळात नोकरी धंदे पूर्णतः बंद होते, त्यामुळे उत्पन्न बंद होते. कर्जावरील व्याजाची माफी मिळावी अशी मागणी करणारी याचिका मान्य सर्वोच्च न्यायालयाकडे दाखल झाली होती. एक मार्च दोन हजार वीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस या सहा महिने कालावधीतील चक्रवाढ व्याज आणि साधे व्याज मधील फरकाची रक्कम कर्जदारांना माफ करण्याची अनुदान योजना केंद्र शासनाने जाहीर केली आहे. मार्च दोन हजार वीस मध्ये Reserve Bank ने कर्ज परतफेडीबाबत तीन महिने कालावधीचे मोरॅटोरियम घोषित केले होते. नंतर मुदतवाढ एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढविण्यात आली. कर्जदारांच्या कोविड कोरोना दरम्यान मदत करण्यासाठी व परतफेड हप्ते भरणा सुलभ व्हावा म्हणून मोरॅटोरियम मुदतवाढ देण्यात आली होती. लॉकडाऊनची आर्थिक घसरण रोखून N P A म्हणून वर्गीकृत न करता परतफेड मुदतवाढ देण्यात आली. जर मॉरेटोरियम संपूर्ण व्याज माफ केले तर बँक व सावकार यांना रुपये दोन लाख कोटी गमवावे लागतील असे Reserve Bank ने माननीय सुप्रीम कोर्टात कळविले. मॉरेटोरियममुळे कर्जाची परतफेड होऊ शकणार नाही, त्यामुळे बँकांच्या आर्थिक आरोग्यावर परिणाम होईल असे स्पष्ट केले. तीन सप्टेंबर दोन हजार वीस रोजी Non-Performing Asset N P A म्हणून खाती पुढील आदेश होईपर्यंत घोषित करू नका असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने बँकांना दिले. दोन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी वैयक्तिक आणि लघुउद्योजक कर्जदारांना सहाय्य करण्यासाठी दोन कोटी रुपयापर्यंतच्या कर्जाच्या परतफेडीवर चक्रवाढ व्याज माफ देण्यात येईल असे केंद्र सरकारने माननीय सर्वोच्च न्यायालयाला कळविले. एक मार्च दोन हजार वीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत दरम्यान कालावधीमधील व्याज फरक मुदत अनुदान योजनेची घोषणा करण्यात आली.
चक्रवाढ व्याज माफी माहिती घेऊया. निर्धारित वेळेत सर्व कर्ज देणाऱ्या संस्थांनी योजनेतील तरतुदीनुसार आवश्यक कारवाई पूर्तता करा असे Reserve Bank ने निर्देश दिले व नोटिफिकेशन जारी केले. वित्त मंत्रालयाने फरक अनुदान योजनेची घोषणा केली. त्यानुसार रुपये दोन कोटीपेक्षा जादा नसलेल्या कर्जांना व्याजमाफी देण्याचे ठरले. त्यामध्ये M S M E loan, education loan, housing loan, consumer loan, credit card dues, automobile loan, personal loan आणि कन्झम्पशन लोन या सर्वांना पात्र ठरवण्यात आले. व्याजमाफी सर्व कर्जदारांना, मोरेटोरियम घेतला असेल किंवा नसेल तरी सर्व पात्र ठरतील असे सांगितले. कर्जाचे मॉरेटोरियम सुनावणी नोव्हेंबर एकोणीस दोन हजार वीस. माननीय सर्वोच्च न्यायालयाने कर्जाच्या मॉरेटोरियम कालावधीत व्याजमाफी मिळविण्याच्या याचिकेची सुनावणी घेतली. याचिकाकर्ते कंपाऊंड इंटरेस्ट माफीवर समाधानी झाल्यामुळे सुनावणी दरम्यान याचिका निकाली काढण्यात आल्या. Reserve Bank of India R B I कडे सूचना पाठविण्यासंदर्भात ऊर्जा उत्पादक आणि इतर याचिकाकर्त्यांना निर्देशित केले. त्यानंतर पुढील आठवड्यात सुनावणी सूचीबद्ध होण्यासाठी निर्देश देण्यात आले. चक्रवाढ व्याज माफीमुळे कर्जदारांना लॉकडाऊनचा धक्का कमी बसेल असे प्रयत्न सरकार व Reserve Bank करीत आहे. ही मोठी आशेची बाब आहे. धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.